नमस्कार मंडळी, चला तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि नवीन पद्धतीने pav bhaji. खरंच अशा पद्धतीने जर pav bhaji बनवली तर एकच नंबर होते, नक्की बनवून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, आपण सालं काढून मोठ्या साईजचे चार बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण फ्लावर आणि वाटाणे हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आणि कुकरला आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत इकडे मी चार टोमॅटो आणि तीन कांदे घेतले, ते सुद्धा असे बारीक चॉप करून घ्यायचे आहे, म्हणजेच बारीक कट करून घ्यायचे आहे. तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो कट करून झाला. त्यानंतर लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, इथे आपला गरम मसाला, त्यानंतर मध्ये आहे लाल काश्मीरी मिरची, लाल मिरची पावडर आणि त्यानंतर pav bhaji मसाला, आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला इथे सिक्रेट म्हणजे बीट घेतलेलं आहे. बीट घातल्यानंतर खरंच खूप छान आणि मारवाडी लोकांमध्ये बीट घालूनच pav bhaji बनवली जाते, तर त्यांच्याच पद्धतीने मी तुम्हाला आज pav bhaji शेअर करत आहे. तर तोपर्यंत आपल्या इकडे छान अशा पाच शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरला आणि बटाटासुद्धा व्यवस्थित उकडलेला आहे. त्यामधले वाटाणा आणि फ्लावरसुद्धा छान उकडलेला आहे. आता तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तीसुद्धा आपल्याला इथे उकडायला घालायची आहे. आता हे छान उकडलेलं आहे. इथे आपण पावभाजीच्या मॅशरने याला मॅश करून घ्यायचं आहे पूर्ण. तर पहा, अगदी इझिली मॅश होतं. तर आता मी हे सगळं व्यवस्थित एकसारखं मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याने आपली pav bhaji खाताना एकदम चविष्ट लागते आणि छान अशी पावालासुद्धा लागल्या जाते आणि दाटसर तयार होते. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता इथे कढईमध्ये आपल्याला तेल अर्ध आणि तूप अर्ध वापरायचं आहे. बटरच्या जागी मी इथे तूप वापरणार आहे. तुमच्याकडे तूप नसल्यास तुम्ही बटर वापरा, बटर नसल्यास तेल जरी वापरलं तरी देखील चालेल. तर आता इथे तीन चमचे आपण तूप, साजूक तूप घालून घेतलेलं आहे. त्याचमध्ये आपल्याला तीन चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे. तेल तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट चांगली परतली की कढीपत्ता घालायचा तेलामध्येच. त्यानंतर कट करून घेतलेला कांदा घालायचा. कांदा छान परतेपर्यंत परतून द्यायचा तीन ते चार मिनिटं. त्यानंतर टॅमॅटो घालायचा. टॅमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. टॅमॅटो पटकन परतावा यासाठी आपल्याला वरतून मीठ घालून घ्यायचं, म्हणजे आपला टॅमॅटो पटकन गळला जातो. टॅमॅटो छान मॅश होईल असा झाला की आपल्याला मॅशरने हे सुद्धा मॅश करून घ्यायचं आहे. छान इथे मॅश झालं, त्यानंतर आपल्याला यामध्ये बीट घालायचं आहे.
तर या बीटने खरंच पावभाजीला खूप सुंदर कलर येतो. आता इथे बीट पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे, एक मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर आपण घेतलेले मसाले यामध्ये घातलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा सुद्धा मसाला आपला कांदा टोमॅटोचा छान मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये उकडून घेतलेला बटाटा, वाटाणे आणि फ्लावर आपण बारीक करून घेतला तो आपल्याला इथे यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता तुम्ही जर पूर्वतयारी करून घेतली तर अगदी झटपट पावभाजी तयार होते आणि चवीला एकच नंबर होते. त्यामुळे नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवून पहा, चवीला सुद्धा खूप सुंदर होते. आता ही पा आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कलर जबरदस्त आलेला आहे आपल्या भाजीला, एकच मस्त. तर आता आपली इथे भाजी मिक्स करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पाहू शकता आपली भाजी लाईटमध्ये तिचा कलर दिसत नव्हता, इथे थोडंसं आता आपण पाणी घातलेलं आहे आणि ओरिजिनल आपल्या भाजीचा कलर असा आलेला आहे. तर ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये सुद्धा पहा त्यांची लाल भाजी असते तर त्यामध्ये सुद्धा बिटाचा वापर केलेला असतो. तर मस्त अशी दाटसर एकसारखी पावभाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे यामध्ये आणि आता ही थोडीशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. पावभाजी खूप पातळ नसते, एकसारखी आणि दाटसरच असते, त्यामुळे अशाच पद्धतीने भा पावभाजीचा थिकनेस असायला हवा. तर पहा इथे मी पावभाजी वाढून घेतलेली आहे. हां हां काही घरभर वास पसरलेला आहे आपल्या पावभाजीचा, खूप सुंदर झालेली आहे. तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.